आम्ही अष्टविनायकमधील तिसरा गणपती पालीचा बल्लाळेश्वरचं दर्शन करून महाड गणपतीच्या दर्शनासाठी निघालो आहे. रस्ता बघाल तर तुम्ही बघा, खूप चांगला आहे, सुटसुटीत आहे. आजूबाजूला या रायगड जिल्ह्याचं नैसर्गिक सौंदर्य आपल्याला बघायला मिळतं. अनेक छोटी छोटी गावं पाली ते महाडमध्ये आहे. अनेक मोठे मोठे प्रोजेक्ट ह्या रायगड जिल्ह्यामध्ये आहे. खरंच आपण जवळून जर बघितलं तर नैसर्गिक सौंदर्य खूप चांगलं आहे. तुम्ही चांगल्या प्रवासाचा हा आनंद घेत आहात असा भास तुम्हाला या पाली महाडमध्ये प्रवास करताना जाणवतो. महाडचा वरद विनायक गणपती, ह्या गणपतीचे जवळून पूजा करता येते. हा अष्टविनायकमधला एकमेव गणपती आहे. सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात अशी आख्यायिका आहे. मंदिराचा गाभारा पेशवे काळामध्ये सतराशे पंचवीसमध्ये बांधला होता. महाड हे अंतर मुंबई पनवेलपासून त्रेपन्न किलोमीटर अंतरावर, कर्जतपासून चोवीस किलोमीटर आणि पालीपासून अडतीस ते चाळीस किलोमीटरपर्यंत आहे. साधारणतः एक तास लागतो. वरद विनायकचं मंदिर हे कौलारू असून ते घुमटाकार आहे. त्याला सोनेरी कळस आहे. मुक्कामाची सोय करून आम्ही वरद विनायकाचं दर्शन घेतलं आणि आता ह्या मंदिरामध्ये निवांत बसलो आहे. व्हिडिओ आणि फोटो काढण्यास सर्व अष्टविनायक मंदिरामध्ये बंदी आहे. या मंदिरामध्ये अष्टविनायक दर्शनचा एक नकाशा माझ्या नजरेसमोर आला आणि त्यावर सर्व आठ गणपतींचं माहिती त्या नकाशाद्वारे दिली गेली आहे. नकाशा तुम्हाला प्रवास करताना कुठली गावे लागतात, कुठली ठिकाणं लागतात यासाठी उपयुक्त आहे. म्हणून हा मुद्दामून मी हा व्हिडिओ काढला की जेणेकरून ज्यांना कोणाला अष्टविनायक यात्रा करायची आहे ती माहिती योग्य प्रकारे मिळेल.
सर्व काही माहिती या नकाशात दिली आहे.
गेलो का?
अष्टविनायकमधला चौथा गणपती महाड, जिल्हा रायगड. रायगडमध्ये अष्टविनायकमधले दोन गणपती, पाली आणि महाडचा गणपती. या गणपतीच्या गाभाऱ्यामध्ये जाऊन तुम्हाला पूजा करता येते. असा एकमेव गणपती आहे जिथे आपल्याला जवळून दर्शन करता येतं. पेशवेकालीन मंदिर आहे, हेमाडपंथी मंदिर आहे. अशी आख्यायिका आहे, एका भक्ताला ही मूर्ती मागच्या तळ्यामध्ये सापडली असं आख्यायिकेमध्ये दिलेलं आहे. एक दिवा आहे मंदिराच्या समोर, तो अठराशे बावन्न पासून पेटता आहे अशी पण आख्यायिका आहे. वरद विनायक म्हणजे वरद हस्त, सर्व मनातल्या इच्छा पूर्ण करणारा आणि डोक्यावर हात ठेवणारा, नेहमी आशीर्वाद देणारा असा वरद विनायक, याचं दर्शन आज आमचं झालं. मित्रांनो, एकदा तरी जीवनात अष्टविनायक यात्रा करा. ओम गण गणपतये नमः.